devendrfadnavis हे खलनायक, समित कदमचा RSS आणि फडणवीसांशी संबंध, अनिल देशमुख प्रकरणी राऊतांचा आरोप. कृती करेपर्यंत एखाद्याच्या बोलण्यात तथ्य नाही, मनोज जरांगे यांचा pankajamundeंना टोला. आरक्षणाबाबत पवारांची भूमिका काही महत्त्वाची असल्याचे विधान. समित कदम आणि फडणवीसांचे घरगुती संबंध, राजकीय नेत्यांच्या मुलांनाही अडकवण्याचा डाव होता, अनिल देशमुख यांचा गंभीर आरोप. वरळीत पुन्हा हिट अँड रन, भरधाव BMWचा आणखी एक बळी, अत्तर व्यावसायिकाने दुचाकीस्वाराला चिरडले, जागीच मृत्यू. आपल्या मुली फ्रीज आणि सुटकेसमध्ये सापडतात, जिथे हिंदू तिथे लव जिहाद, यशस्वी शिंदेचा हत्याकांडावर केतकी चितळेचा संताप. एक महान योजनेची मोदींनी हत्या केली, मोदी शहांची सत्ता आल्यापासून विरोधी पक्षांनी सुसंवाद संपवला, ठाकरे गटाची टीका. शिवसेना राष्ट्रवादी आमदार अपात्र प्रकरण, आता एकाच दिवशी होणार दोन्ही पक्षांची सुनावणी, चारही पक्षांना बाजू मांडण्याचे आदेश. बच्चू कडू यांचेही भावी मुख्यमंत्री म्हणून झळकले बॅनर, सोलापूरमध्ये कार्यकर्त्यांचे अनोखे स्वागत, तिसऱ्या आघाडीबाबत महत्त्वाची घोषणा. निवडणुकीच्या तोंडावर दंगली घडवण्याची भाषा, समाजात तेढ निर्माण करण्याचा काही जणांचा प्रयत्न, चंद्रशेखर bavankule यांचा शरद पवारांवर हल्ला. आता तुम्ही भाजपत आहात, मराठा आरक्षणासाठी तुमची भूमिका काय? अशोक चव्हाण त्यांच्या पत्नी अमिता चव्हाण यांना आंदोलकांनी अडवले. चौघे आरोपी राज्याबाहेरील, इतरांच्याही संपर्कात, CBI पोलिसांना माहिती कळू नये म्हणून आरोपींचा व्हिडिओ कॉलने संपर्क. लाडकी बहीण योजनेसाठी पोस्टात 27 दिवसात 55,943 खाती, नियोजन कर खाते उघडण्यास प्राधान्य. नरसी नामदेवमध्ये परतवारीसाठी 4 लाख भाविक येण्याचा अंदाज, मराठवाडा विदर्भातून 100पेक्षा अधिक दिंड्यांनी दाखल होणार. शिवसेना ठाकरे गट आणि भाजपात आरोपांचा पाऊस, राष्ट्रीय महामार्गाच्या कामात विषयावरून दोन्ही गटात जुंपली. मेंढपाळ बांधवांच्या प्रलंबित समस्या शासन दरबारी मांडणार, आमदार बच्चू कडू यांची माहिती.
जिल्ह्यात संततधार पावसाने जनजीवन विस्कळीत, पिकांनाही बसला फटका. पिकांच्या वाढीसाठी आता सूर्यप्रकाशाची आवश्यकता. लालपरीला ज्येष्ठ नागरिकांची पसंती कायम. 7 महिन्यांमध्ये 1,40,000 ज्येष्ठांचा एसटी मोफत प्रवास. अवघ्या 5 मिनिटात सराफ व्यापाऱ्यांचे 950 ग्रॅम सोने लंपास. तक्रारीवरून चौकशी सुरू केली, गुन्हा दाखल करणार. 22,000 विद्यार्थ्यांच्या गणवेशासाठी 31,000 मीटर कापड प्राप्त. लवकरच होणार शाळा आणि कापड वाटप. स्काउट गाईडच्या प्रत्येकी एक गणवेश मिळणार. शिबिराच्या माध्यमातून कल्याणकारी योजनेची दिली माहिती. महिला बालकल्याण समितीच्या आयोजनांचा लाभ मिळवून देण्यास कटिबद्ध. अनुजा सावळे. चिखलमय रस्त्यासह नागरी समस्यांनी वाडेगाववासी त्रस्त. ग्रामपंचायत प्रशासन अकार्यक्षम असल्याचा ग्रामस्थांनी केला आरोप. विधानसभेसाठी शिंदे गटाकडून प्रभारी निरीक्षकांची घोषणा. बाळापूर लक्ष केंद्रित. उद्धव सेनेचे आमदार नितीन देशमुख यांना घेरण्याची तयारी. जिल्ह्यात सरासरीपेक्षा 62 मिलीमीटर जादा पाऊस. चौथ्या दिवशी मिळणार पाणी. आज उद्या पुन्हा बरसण्याची शक्यता. गावचे सामाजिक आरोग्य बिघडते, ऑर्केस्ट्रा बार बंद करा, शेळगाव ग्रामस्थांचे आंदोलन. 6 किलोमीटर रस्त्याखालून पाईपलाईन. ग्रामस्थांच्या तक्रारीकडे अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष. पाणीपुरवठा विभागाचे काम. मावळ हत्याकांडाची चौकशी करून कारवाई करा, शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्र्यांना निवेदन. करमाळ्यात मोकाट जनावरांचा उच्छाद. चौक बस स्थानकात प्रवाशांना धोका. बंदोबस्त करा, अन्यथा मुख्याधिकाऱ्यांच्याच खुर्चीला बांधण्याचा इशारा. उजनीचा जलसाठा 84 TMC, 7 दिवसात 52% वाढ. पूर्ण क्षमतेने भरण्यासाठी 38.95 TMC पाण्याची शक्यता. मराठा समाज भवन मोहोळ येथे उभारणार. आमदार माने यांच्याकडे 1 कोटींची समाज बांधवांची मागणी. sharadpawar यांचा 225 मराठा आमदारांचा प्लॅन. आंबेडकर म्हणाले, ओबीसी 100 निवडून आणा. ओबीसींनी एक संघ राहूनच आपले आरक्षण टिकवावे. पालकमंत्री म्हणतात, बिबट्या हा राष्ट्रीय प्राणी, 3 दिवसात त्याला जंगलात सोडा, सत्तारांचे आदेश.
3,000 प्रलंबित तर 3,000 दाखल पूर्व खटल्यांचा निर्णय, 6,000 प्रकरणांचा तडजोडीतून निपटारा. राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये 60 कोटी वसूल. अरुंद रस्त्यामुळे मुख्य शहरात येणारी बस बंद, जुन्या शहरात जाण्यासाठी रिक्षावर अवलंबून राहण्याची वेळ. देवळाईमधील 25 आर जमीन खोटी कागदपत्रे देऊन हडपली. चिकलठाणा पोलीस ठाण्यात 8 जणांवर गुन्हा दाखल. खैरे यांनी पश्चिममधून उमेदवारी आणून दाखवावी, खासदार संदीपान भुमरेंचे आवाहन. पश्चिममधील उमेदवारीवरून कलगीतुरा रंगला. संभाजीनगरात फार्मा क्लस्टर स्थापन करा, केंद्रीय सचिवांना CMIAचे साकडे. ऑनर किलिंग, मृत अमितच्या पत्नीची आपबीती, आमचा सैराट होऊ शकतो, पोलिसात केली होती अगोदरच तक्रार. रविवार बाजारातून मनपाला मिळाले 22 लाख रुपये, ग्राहकांना तुडवावं लागतोय मात्र चिखल. महापालिकेचे स्वच्छता ओटे रस्त्याकडे दुर्लक्ष. सोने 663 रुपयांनी वाढून 68,794 रुपये झाले, तर चांदी 929ने वाढली आणि 82,200 प्रति किलोवर. लव जिहादचा संशय, 5 वर्षापूर्वी फोक्सोनुसार तक्रार करणाऱ्या तरुणीचा प्रेमजाळ्यात उडून निर्घृण खून.